हे तेच कोंडाजी वाघ आहेत की जे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या भर सभेमध्ये की पवार साहेबांनी स्वतः अगदी नावानिशी त्यांना ओळखलं आणि हे कोंडाजी वाघ आहेत का असा प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी केला. असे सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य व्यक्तींना अगदी मनापासून जपणारे आणि व्यक्तिगतरित्या ओळखणारे पवार साहेब हे जाणते राजे या महाराष्ट्राचे. पुन्हा एकदा आपण कोंडाजी वाघ साहेबांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूयात.
हा सन्मान प्रेमाचा आहे, हा सन्मान निष्ठेचा आहे आणि सातत्यानं पवार साहेबांवरती निष्ठापूर्वक प्रेम करणारे कोंडाजी बाबा वाघ.
कोंडाजी वाघ कोण? कोंडाजी वाघ आहे का?
तुतारी तुतारी घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी.